या बातमीचे प्रायोजक आहे युनिक पेट्स. सर्व प्रकारचे पेट्स, फूड अँड ॲक्सेसरीज. आमचा पत्ता KMC complex, Kamrunisa college समोर, सिद्धेश्वर पेठ, solapur. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की 4 दिवसांपूर्वी अपनानगर परिसरातील एका शाळेवर अतिक्रमण विभागाने कारवाई करत शाळेची भिंत पाडली होती. त्या दरम्यान पोलीस प्रशासन व नागरिकांमध्ये मोठे गोंधळ पाहावयास मिळाले होते. माजी नगरसेवक तौफिक शेख यांनी मध्यस्थी करून आम्हाला 4 दिवसाची वेळ द्या व त्यानंतर आपण कारवाई करा अशी विनंती केली होती. दरम्यान तौफिक पैलवान यांच्या विनंतीस मान देऊन 3 दिवसाची मुदत शाळेला देण्यात आले होते. अखेर 3 दिवस संपल्यानंतर आज संपूर्ण शाळा महापालिका प्रशासन अतिक्रमण विभागाच्या वतीने पाडण्यात आली आहे.
ये जो अतिक्रमण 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 बोल रहे हैं, तो इसकी अगर रीत सर मोजनी होंगी तो ये अतिक्रमण कहाँ भी नहीं निकलेगा. एक्चुअली मैटर ये बिना परवाने का था, ये परवाना नहीं था, कंपाउंड वॉल बांधे थे, उसके ऊपर जो है पतरे डालकर बच्चों के खाने का इंतज़ाम करे थे हम. मगर खैर अभी क्या है, खैरख्वाह तो सब जगह रहते हैं, तो उसका नतीजा निकला. और ऐसा नहीं है, पूरे अपना नगर में एक भी रोड जो है जो लेआउट पर है वो साइज़ का नहीं है, सब रोड छोटे हैं. इसके लिए हम वहाँ पर कारपोरेशन में अर्ज भी दिए कि पूरे रोड जो है हमको बड़े करके मिलना बोलकर है क्या. तो अभी देखेंगे ये लोग कितना इनिशिएटिव लेकर कारपोरेशन वाले इसके ऊपर कार्रवाई करते हैं, और आप लोग भी थोड़ा फॉलोअप ले वो ताल्लुक से तो ज़्यादा बेहतर रहेगा. यहाँ पर बच्चे तकरीबन 800-900 बच्चे आते हैं जाते हैं, ये बहुत ज़्यादा तकलीफ होती है उनको आने जाने के लिए. तो थोड़ा सा अगर लोकल लोग भी समझ कर लें, बच्चों की परेशानी को समझ कर लें, तो ये परेशानी बच्चों को नहीं होगी. और ये अतिक्रमण वाला मामला नहीं था, ये बिना परवाने वाला मामला था. और इंशाल्लाह बहुत जल्द हम लोग जब परवाना डालकर जो है अपनी अपनी जगह पर जो है वापस से काम करेंगे.
ये माल की जगह है या बोल रहे सर, माल
तुम्ही तक्रार करणार का? तक्रार करणार का तुम्ही?
कशाची तक्रार?
की जगह है बोल के.
ते हे रोड छोटे आहे हे तुम्ही म्हणता.
मी तक्रार केलेली आहे, ऑलरेडी तक्रार केलेली आहे, रोड छोटे आहेत, लहान आहेत म्हणून. आणि 2016मध्ये मी कॉर्पोरेशनला अर्ज दिला होता, तक्रार केली होती की रोड ही लहान करण्यात आलेले आहे कंपाऊंड बांधून, तर त्याला मोकळा करून द्यावं. 2016चा आहे, तर त्या माझ्याकडे उशी पण आहे त्याची, त्याच्यावर काही कारवाई झाली नाही. आणि समोरचे लोक आता एक 2-3 वर्ष झाले ते पाठपुरावा करत आहे आणि त्यांच्यानुसार कारवाई झालेली आहे. काय हरकत नाही, आम्ही परमिशनसाठी टाकालो आणि लवकरात लवकर आम्हाला परमिशन मिळू जाईल इन्शाल्लाह.
बरं रंगरेज साहेब, तुम्ही म्हणजे मोठेपणा दाखवून तुम्ही ही कारवाई स्वीकारलेली आहे, बरोबर आहे.
बोला की. हो
परंतु तुम्ही आताच म्हणलात की या नगरामध्ये इतर ठिकाणी सुद्धा अतिक्रमण झालेलं आहे.
हो,
काय ठिकाणी अतिक्रमण झालेलं असेल तर तुम्ही आता सांगू शकता की कोणत्या ठिकाणी झालेलं आहे, कोणी केलेलं अतिक्रमण या अपना नगरमध्ये?
नाव काय घ्यायचं साहेब, राहायला 26 घर आहेत काय, आणि शेजाऱ्यांना पड़ोसी को तकलीफ नहीं देने का ये मामला जो है हमारा दीन सिखाता है, तो हिसाब से आप अगर देख रहे हैं तो आपको यहाँ पर अतिक्रमण दिख रहा है, दिख रहा है ना सबको अतिक्रमण।
अच्छा.
मेरे को बहुत लोग बोले अतिक्रमण की तकरार दो, मतलब क्या करने का अपने को, उनका उनके साथ, अपना अपने साथ। और वो रोड, ये रोड, ये रोड, ये सब जितने 6-7 रोड हैं पूरे रोड ये छोटे हैं, जितने पेपर पर है उतने जगह पर नहीं।
नाही, पण कायदा सर्वांना सारखा आहे ना.
सर्वांना सारखं आहे. आता बघू आता कॉर्पोरेशन काय कारवाई करते.
पॉझिटिव्ह ले सर, सर पॉझिटिव्ह ले रे.
आणि साहेब, मिळालेल्या माहितीनुसार ही जागा भाजी मंडईसाठी आरक्षित आहे असं ऐकण्यात आलंय, तर त्याच्यावर काय आपलं म्हणणं आहे?
हो, बरोबर आहे की भाजी मंडईसाठी आरक्षित आहे आणि ते आमची खरेदी आहे आणि खाजगी रिझर्वेशन जागा खरेदी विक्री होऊ शकते आणि ओपन स्पेस खरेदी विक्री होत नाही, ते आम्ही खरेदी केलेली आहे आणि बघू आम्ही करत आहे की काहीतरी त्याच्यावर आम्हाला परमिशन मिळून जावं म्हणून बांधकामासाठी शाळेत.
मग आपल्या नगरसाठी ओपन जागा कुठे आहे?
ही जागा खरेदी आहे साहेब, ही जागा खरेदी आहे.
ओपन अपना नगरची ओपन जागा आहे पाठी,
तुम्ही स्टे का बरं आणला नाही आतापर्यंत?
एक एक मिनिट.
अपना नगरची ही ओपन जागा आहे पाठीमागं तुमच्या, आणि त्याला पण जे आहे हे लोक कंपाऊंड बांधून बंदिस्त करत आहेत. त्यामुळं लोकांना गाडी पार्किंगसाठी, मुलांना खेळण्यासाठी, शाळेत येण्या जाणाऱ्या मुलांसाठी ते अडचण निर्माण होत आहे.
लोकांचं म्हणणं असं आहे की हे शाळा यशोदानगरमध्ये आहे, अपना नगरमध्ये नाही. ह्यांना रस्ता यशोदा नगरमध्ये
इथं बोर्ड पण लावलेला असं दिसलं.
तुम्ही ओरली ऐकणार साहेब का पेपर बघणार?
नाही नाही, त्यांचा आरोप आहे, त्यांचा आरोप आहे.
नाही नाही, ठीक आहे, त्यांचा आरोप आहे, आरोप कोणी काही लावू शकतो त्याला.
तुम्ही उत्तर द्या ना, तुम्ही उत्तर द्या त्याचं.
हा, त्याला उत्तर काय द्यायचं? आम्हाला ऑफिशियली जर आलं तर आम्ही ऑफिशियली आमच्याकडेचे पेपर दाखवू की आमची शाळा अपना नगरमध्ये आहे म्हणून.
ओके ओके.
सर, विद्यार्थ्यांचे म्हणजे झालेले जे नुकसान आहे आता सध्या शैक्षणिक नुकसान ते झालेलं आहे, त्याची जबाबदारी कोणी घेतली?
हा, ते विद्यार्थ्यांचे अति सध्या त्याची जबाबदारी आता कोण घेणार सांगा की शासन पण घेणार नाही, तर ते आम्ही नैतिकता दाखवून जे आहे आम्ही त्याची जबाबदारी घेतो त्या नुकसान झालेल्याची.
ही शाळा कुठे आली? सर पॉझिटिव्ह ले रे पुरा.
कारण आम्ही समोरच्यांना सांगितलं होतं की 10 तारखेला आम्हाला ते अल्टिमेटम दिलेलं आहे 48 तासाचं, तर फक्त एक 4-5 दिवस तुम्ही सांगा की परीक्षा चालू आहे आणि मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ
बस करो. तू कोण?
आणि यासाठी म्हणजे हे काय पर्याय काय?
नये.
तुम्ही मर्ज करणार का विद्यार्थ्यांना दुसऱ्या शाळेमध्ये काय?
नाही नाही नाही, शाळेत ती क्लासरूम होतेच तिकडं, का क्लासरूम आहेत ते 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 तसलं नुकसान होणार नाही, फक्त ते हॅरेसमेंट होऊ नये.
क्या बोल, पहिले बोलने दे यार, बोलने देने पहिले. अच्छा. अच्छा, हां.
तर एक 4 दिवस वाढून द्या सुट्ट्या, दिवाळीच्या 4-5 दिवसानंतर सुट्ट्या सुरू आहे, तर त्यांना तेही जे आहे ते त्यांना करू दिलं नाही. नाही नाही नाही, आम्हाला शुक्रवारी पाडकाम करायचं म्हणजे करायचं. आणि 2 दिवसापासून माझं पाडकाम सुरू आहे. तुम्ही आल्यानंतर ते तुम्ही व्हिडिओ केला तर तुम्हाला माहीत झालं असेल की 90% काम झालेला होता. गोविंदवार साहेबांनी सांगितलं होतं की तुम्ही दुपारपर्यंत काम संपून टाका, आता एका तासात संपणार होतं काम, त्यामध्ये त्यांना ते बघू झालं नाही आणि त्याने काही करून जे आहे पाठपुरावा करून आता काय ठाऊक कोणाची कसली मानसिकता असते, जाऊ दे, आपली चूक झालेली आहे की आपण परवाना घेतला नाही, तर परवान्यासाठी टाकून जे आहे लवकरात लवकर आम्ही करून घेऊ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an